अरे इकडं कुठं ही गाडी आणि हे न मला कुठे न्यायले तुम्ही?
हे काय अण्णाला काहीच आठवण त्याच्या संग काय झाले, कायला वाढवायचं प्रकरण उगाच, मिटू दे ना इथं, चला गावाकडे.
येडाय कर भरते तू. अण्णाच्या छातीत कळ निघाली म्हणले एकदा दाखवून घ्यावं लागेल ना.
अरे कायला छाती, चला ना गावाकडे जाऊ दे ना.
आलो सर घेऊन दाखवून.
अरे तुला कळते का ना रे, चला गावाकडे, चला गावाकडे चला.
अरे इकडं कुठं?
हं, आज काय नाही आलतो जरा सक चाललं तर आपलं, काय नाही झालं काम.
अरे देवा, काय झालंय माझ्या नवऱ्याला? काय झालं?
नेले दवाखान्यात, आता राहतय, नेले दवाखान्यात.
त्या मंगलीच्या सासऱ्याला असं झालत बाई. तिच्या सासऱ्याला अटॅक आलता, दवाखान्यात न्यायच्या आधी त्याचा जीव गेला. काय करू मग, कसं जगू?
अय, पिंट्या.